श्रीराम समर्थ श्री, श्री ब्रह्मचैतन्य चैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा तीस जानेवारी सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य चैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात की जेथे नाम तेथे परमात्मा आहेच तुम्ही सर्व भाविक जन ऐकावे माझे वचन माझे भेटी सदा राहावे मुखाने राम नाम घ्यावे जो नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात बसला जेथे नामाचे स्मरण ते माझे वस्तीस्थान जेथे रामाचे नाव तेथे माझा ठाव. हे आणून चित्ती सुखी रहावे प्रपंचाप्रती नामात ठेवा मन हेच माझे खरे दर्शन नेहमी रामाचा ध्यास हाच माझा सहवास तुम्ही सुज्ञ माझे प्राण नाम करा तेवढे जतन नामात ठेवावे प्रेम तेथे माझी वसती जाणं जाने जाने इच्छा धरावी व्हावे माझे त्याने नाम कधी न सोडावे वाचे एवढे देईल जो नामदान त्याला अर्पण करून घेईन जाणं जेथे नाम तेथे माझे धाम नामा परते न मानी सुख तेथेच माझे राहणे देख तुम्ही शक्य तितके राहावे नामात हेच माझे सांगणे तुम्हास शक्य तो नामस्मरण करावे म्हणजे मी तुमचे जवळ अखंड आहे असे समजावे जेथे परमात्म्याचे नाव तेथे माझा आहे ठाव। जेथे नाम तेथेच मी हा बाळगुण असावे तुम्हे। नाही केले वेद पठन शास्त्राचे नाही झाले ज्ञान श्रुती स्मृती उपनिषदे यांची नाही ओळखन असा मी अज्ञान जाण तरी एक भजावे रघुनाथासी अर्पण होऊन जावे त्यासी ऐसे जाणू चित्ती खंड नाही समाधान वृत्ती मी सतत आहे तुमच्या पासी हा ठेवा निर्धार न सोडावा आता धीर ठेवावा एक विश्वास मी आहे तुम्हा जवळ खास श्रीदास बोध नामस्मरण याचे असावे वाचन मी त्यातच मानावे जाण कृपा करील रघुनंदन मी तेथे आहे हे नक्की समजावे राम सर्व ठिकाणी आहे हे लक्षात ठेवावे रहित मी तुमचे जवळ सतत आहे मी नाही अशी कल्पना करू नये तुमचे जवळ आहे हे खात्रीने समजावे मी नाही सोडून गेलो कोणाला दूर माझी वसती तुमच्या शेजारी जाणं माझे येणे जाणे तुमचे हाती तुम्हा सर्वाहून नाही परती राम परिता मी जैसा प्राणा परिता देह जान, सदा सर्व काळ माझ्याशी वास हाच धरावा हव्यास त्याला न जावे लागे कोठे घर बसल्या राम भेटे जे जे करणे आनिले मनी राम रामकृपे पावलो जनी आता पहा मला रामात आनंद मानावा नामात सर्वांनी राखावे समाधान जे माझे प्राणाहून प्राण जाणं माझे ऐकावे सर्वांनी सदा राहावे समाधानी आजचे बोधवचन जेथे नामाचे प्रेम तेथेच मी सतत जाणं जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।